मालेगावात नकली नोटांचे रॅकेट उघडकीस. बातमी मालेगाव येथून. मालेगाव येथे नकली नोटा विक्रीचा डाव उधळला गेला आहे. मालेगाव तालुका पोलिसांनी दाखवलेल्या सतर्कतेमुळे सेम टू सेम दिसणाऱ्या पाचशे रुपयांच्या दहा लाखांच्या नकली नोटा चलनात आणण्याचा डाव उधळला गेला आहे. सदर प्रकरणात दोन जणांना अटक करण्यात आली असून आरोपी नाझीर अक्रम मोहम्मद अयूब अन्सारी वय चौतीस वर्ष, आरोपी मोहम्मद जुबेर मोहम्मद अशरफ अन्सारी वय तेहतीस वर्ष, दोघेही मध्य प्रदेशातील बुऱ्हाणपूर येथील रहिवासी आहेत. यातील मोहम्मद अशरफ हा मौलाना आहे आणि मध्य प्रदेशातील मदरशामध्ये धार्मिक शिक्षण देण्याचे काम तो करत असल्याचे सांगण्यात आले. पाचशे रुपयांच्या दोन हजार बनावट नोटा, एकूण किंमत दहा लाख रुपये, दोन मोबाईल हँडसेट, सॅक पोलिसांनी आरोपींच्या ताब्यातील बनावट नोटा, दोन मोबाईल संच व बॅग असा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करून दोघांना आठ दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास वरिष्ठ अधिकारी करीत आहेत. वृत्तसंकलन गोपाल सोनवणे, मालेगाव शहर प्रतिनिधी.